नमस्कार भावांनो, मी हर्षल वायले स्वागत करू तुमचं आपल्या Harshal Wayle Graphics या यूट्यूब चॅनलमध्ये. तर भावांनो, आता आपला वेडिंग सीझन चालू झालेला आहे, तर त्यासाठी आपण खतरनाक अशा डिझाईन घेऊन आले आहे. तर ही डिझाईन आपण ही आपल्या पिक्सेल ॲपवर बनवले आहे. तर भावांनो, आपण जे काही मटेरियल या किंवा P L P file use केलेला आहे तर त्याची लिंक ही आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. तर त्याला भावांनो आपण पासवर्ड दिलेला आहे, तर पासवर्ड हा आपल्या व्हिडिओमध्येच असेल, तर त्यासाठी भावांनो आपला व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा. आणि भावांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर अशाच प्रकारे नवनवीन ट्युटोरियलसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला तर भावांनो, जराही वेळ न घालता आजचा व्हिडिओ आपण सुरू करूया. तर भावांनो, सर्वप्रथम आपल्याला आपलं पिक्सेल ॲप ॲप आहे तर ते आपल्याला ओपन करून घ्यायचं आहे. तर त्यानंतर इथं आपल्याला माय प्रोजेक्टवरती जायचं आहे. तर त्यानंतर इथं पी एल पी डॉट दिलेलं आहे, तर इथं पी एल पी डॉटवरती जाऊन तुमचे मोबाईलमध्ये जे फोल्डर असेल तर ते फोल्डर ओपन होतील. तर आपण जी पी एल पी फाईल दिलेली आहे तर त्या पी एल पी फाईलची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तर तिथून तुम्ही डाउनलोड करून तुम्ही ज्या कोणत्या फोल्डरमध्ये ठेवलेला असेल तर तो फोल्डर ओपन करायचा आहे, न तिथं पी एल पी सिलेक्ट करून घ्यायची आहे. तर ती पी एल पी तर आपल्या पिक्सेल ॲपमध्ये आपल्याला ॲड करून घ्यायची आहे. तर ॲड केल्यानंतर अशा प्रकारे काही तुम्हाला मी पूर्ण ready P L P file दिलेली आहे. तर हो ना, इथं लेअरवरती गेल्यानंतर आपण संपूर्ण डिझाईन ही रेडी करून दिलेली आहे. तर आपला जो फोंट आहे तर आपण इथं श्रीलिपी फोंट वा वापरलेला आहे. तर तुम्हाला जर तुम नाव चेंज करायचं असेल तर इथं फक्त आपण लेअर प्रत्येक लेअर ही लॉक केलेलं आहे, तर तिला अगोदर अनलॉक कर करायचं आहे. आणि जो नाव असेल, जर मुलाचं नाव असेल तर तुम्ही इथं मुलाचं नाव किंवा मुलीचं असेल तर मुलीचं टाकू शकता. तर आपण हा श्रीलिपी फोंट यूज केलेला आहे. तर तुम्ही आपल्या जे इंडियन फोन कन्व्हर्टर हे ॲप आहे तर ते ॲप ॲपवरून तुम्ही easily phone converter phone convert करू शकता. तर एवढं झाल्यानंतर भावांनो तुमचं इथं जी तारीख असेल किंवा विवाहस्थळ असेल तर ते सर्व आपण इथं नॉर्मल फोनमध्ये दिलेलं आहे. तर तुम्ही इथून इझिलीरित्या पिक्सेल ॲपमधूनच चेंजेस करू शकता. तर एवढं झाल्यानंतर आपला जो फोटो असेल तर तुम्हाला फोटो पण चेंज करायचा असेल तर फोटो चेंज करण्यासाठी आपला जो अगोदरचा फोटो असेल तर जो मी फोटो दिला तर तो इथून हाईड करून घ्यायचा आहे, इथून डायरेक्ट डिलीट केला तरी चालेल. तर त्याला अगोदर तुम्ही डिलीट करून घ्या आणि जो तुमचा फोटो असेल तर तो आपल्याला ॲड करून घ्यायचा असेल. तर भावना, जर तुमचा साखरपुडा समारंभ असेल तर तुम्हाला काय करायचं, इथं जे जे आपली साखरपुडा शुभविवाह म्हणून आपण जी पी एन जी दिलेली आहे तर ती इथून हाईड करून घ्यायची किंवा डिलीट करून घ्या. आणि इथं भावना आपल्याला फक्त सिम्पलरित्या साखरपुडा समारंभ म्हणून हे आपल्याला टाईप करायचं आहे. तर बस एवढंच करायचं आहे. तर बाकी सर्व आपण तुम्हाला रेडीच करून दिलेले आहे पी एल पी फाईल. तर इझिलीरित्या तुम्ही इथून सर्व चेंजेस करून सेव्ह बटनवरती क्लिक करायचं आहे आणि इथून सेव्ह करून घ्यायचं आहे.